माझी त्यांना विनंती आहे की शंभर कोटीचे रस्ते कोल्हापूर शहरात आले होते, त्याच्यावर लक्ष द्यावं. अजून एक दोन चारशे कोटी आणून कोल्हापूर शहरातले रस्ते दुरुस्त करावेत. ह्या शहाऐंशी हजार कोटीमध्ये अंबाबाईचा मंदिराचा विकास असेल, तुळजा भवानीचा विकास असेल किंवा जी जी मंदिरं या रस्त्यावर जोडली जाणार असं म्हणतात त्याच्यासाठी त्यांनी पैसे खर्च करावेत. मग एक दोन शेतकरी शंभर मधला एखादा शेतकरी उभा करायचा आणि त्याला पुढं करायचं, याचा अर्थ राहिलेले सगळे अठ्ठ्याण्णव टक्के लोकांना मान्य असं नाहीये. हे एक षडयंत्र आहे, एखाद्याला पुढं करायचं. आणि जे आज लोक यामध्ये होय म्हणतायत त्यांनी ऑब्जेक्शन दिलेले आहेत एक वर्षापूर्वी, लेखी स्वरूपात ऑब्जेक्शन. ज्यावेळी या हरकती नोंदवायच्या होत्या त्यांची लेखी हरकती आहेत आमच्याकडं, की त्यावेळी नको. मग आत्ता त्यांची भूमिका का बदलली? त्यांच्यावर दबाव आणला का किंवा त्यांना वेगळं काय या ठिकाणी सांगण्यात आलं का, असा प्रश्न आहे.
बारा तारखेला.